Case number zero zero two. लेखक Sayali Kedar. भाग चार. ऋता, मागून हाक ऐकू आली तसा ऋताने तिचा लॉकर पटकन बंद केला. काय झालं, दचकलीस का? त्या भारदस्त शरीराच्या बेढप बाईकडे ऋता आश्चर्याने बघत होती. कसं झालं नवीन ऑफिसमध्ये ट्रेनिंग? ओके झालं. पगार बराय का ग? मला सूट होतोय. एक विचारू? हं? ऋता, तुझ्या आई वडिलांच्या मागे तुझ्या आजीने सांभाळलं तुला, हो ना? हो. ते तर प्रचंड श्रीमंत आहेत, मग तू नर्सिंग का घेतलंस ग? माझं पॅशन होतं नर्सिंग. ज्यांना फी परवडते ते डॉक्टर होतात आणि ज्यांची परिस्थिती वाईट असते ते नर्सिंग घेतात. तुझ्यासारखी दहावी बोर्डात आलेली मुलगी नर्स का होते? ऋतानी उत्तर दिलं नाही. ती तशीच जायला लागली, पण मॅडमने तिची वाट अडवली. तू हे सोडून आणखी काही नोकरी धंदा करतेस का पोटापाण्याकरता? <laughs> तुम्हाला वाटतंय तेवढं सस्पिशियस नाहीये माझं आयुष्य. मला डॉक्टर व्हायचं नव्हतं, पण असं प्रोफेशन हवं होतं ज्याने मला कॅनडाला पटकन नोकरी मिळेल आणि साधी नोकरी मिळेल. मला सिंपल आयुष्य हवंय, पैसे आणि स्ट्रेस नकोय. माझी मावशी कॅनडामध्ये नर्स आहे ना, मला तिच्यासारखं व्हायचं होतं आणि आजी आजोबांनी अडवलं नाही. ऋता एवढं बोलून सटकली आणि रिसेप्शनवर तिची लॉकरची किल्ली देऊन ती बाहेर पडायला लागली. मॅडम, तुमचं I card आणि ॲक्सेस कार्ड. रिसेप्शनिस्टनी उभं राहून ऋताला जोरात हाक मारली. ऋता पाठीवर लावलेल्या सॅकमध्ये शोधाशोध करायला लागली. इतक्यात रिसेप्शनिस्टला कोणीतरी हाक मारली आणि ऋतानं तिचं कार्ड काउंटरवर ठेवलं आणि ती निघून गेली. हॉस्पिटल बाहेर रस्त्याच्या पलीकडे गाडीत उमा बसली होती. ऋता तिच्यापाशी गेली. उमा, इथे काय करतेस? ऋताने गाडीच्या खिडकीतून आत डोकं घातलं. उमाने गाडी अनलॉक केली तरी ऋता बसली नाही. सॉरी रू. कशाबद्दल? मी शंतनूला फोन करून विचारलं की अपहरणाचं काय झालं. मग काय म्हणाला तो? कट केला त्याने फोन. ओके, म्हणजे त्यांनी मान्य केलं नाही अजून. मग तरी तू मला का सॉरी म्हणतेस? मी खोटं बोलले नाही हे कसं प्रूव्ह झालंय?
Sample complete. Ready to continue?